आत्ताच्या घडीची एक सर्वात मोठी अपडेट आपल्यासमोर आली आहे, ती म्हणजेच वाल्मीक कराड यांना आता पोलिसांनी अटक केली आहे. वाल्मीक कराड हे आता स्वतः पोलिसांच्या ताब्यात गेलेले आहे आणि वाल्मीक कराड यांनी आत्मसमर्पित करत स्वतःला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. कारण वाल्मीक कराड यांना अनेक दिवसांपासून बीडमध्ये पोलिसांनी ठिय्या आंदोलन, पोलिसांनी अनेकदा या ठिकाणी वाल्मीक कराड यांना पकडण्यासाठी प्रयत्न केले, परंतु गेल्या अनेक दिवसांपासून वाल्मीक कराड हे काय पोलिसांना पकडल्या जात नव्हते. परंतु आताच्या घडीची एक सर्वात मोठी अपडेट आली आहे, ती म्हणजेच वाल्मीक कराड हे आता स्वतः पोलिसांच्या ताब्यात आत्मसमर्पित झाले आहे. तर वाल्मीक कराड हे अनेक दिवसांपासून फरार असल्याचं देखील बोललं जात होतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून वाल्मीक कराड हे फरार असल्याचं बोललं जात होतं आणि त्यातूनच आता वाल्मीक कराड यांना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं की गेल्या अनेक दिवसांपासून वाल्मीक कराड यांच्या शोधात पोलीस होते, परंतु झालं काय तर वाल्मीक कराड हे फरार असतानाही पोलिसांनी कुठेही मागे न राहता गृहमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाने त्यातूनच वाल्मीक कराड यांना आता स्वतः पोलिसांच्या समर्पित होण्यासाठी या ठिकाणी प्रवृत्त व्हावं लागलं. कारण पोलिसांनी CBI चौकशी लागली, त्यानंतर वाल्मीक कराड यांच्या घरांची असो, वाल्मीक कराड यांचे जे अंगरक्षक असो किंवा त्यांच्या पत्नी आणि त्यानंतर त्यांचे कार्यकर्ते वगैरे संपूर्ण यांची चौकशी कसून केल्यानंतर वाल्मीक कराड हे पूर्णपणे हतबल झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी स्वतःच आता पोलिसांना ताब्यात करावं लागलं, स्वतःलाच पोलिसांच्या ताब्यात जावं लागलं. कारण वाल्मीक कराड हे गेल्या म्हणजेच 11 डिसेंबरपासून फरार होते. खरं तर वाल्मीक कराड यांच्यावरती संतोष देशमुख जे सरपंच यांच्या खुनाची जी हत्या झाली त्याचे आरोप वाल्मीक कराडांवरती लावल्या जात आहे बीडमधून आणि त्यानंतर बीडमध्ये मोठं आंदोलन देखील उफाळलं आणि या सर्व घटनेचे प्रसाद वाल्मीक कराड यांच्याच नावाने उमटत होते. संपूर्ण बीडचं चित्र वाल्मीक कराडांकडे पाहत होतं, परंतु बीडचे जे सरपंच आहे मस्साजोगचे संतोष देशमुख यांच्या हत्येमागे वाल्मीक कराड यांचं नाव जोडलं जात असतानाच त्यांच्या हत्येत वाल्मीक कराडांवरती कुठेही आरोप झालेला नाही, म्हणजेच गुन्हा दाखल झालेला नसताना मात्र जे पवन विद्युत ऊर्जा चक्की प्रकल्प जो असतो त्यातून पवन चक्की प्रकल्पातून जे खंडणीचा गुन्हा होता आणि त्या खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मीक कराडांवरती गुन्हा दाखल होता आणि ह्या गुन्ह्यातूनच देशमुखांची हत्या झाली, त्यामुळेच वाल्मीक कराड यांचं नाव त्या देशमुखांच्या हत्येसंबंधित जोडलं जात होतं आणि त्यानंतर वाल्मीक कराड यांचंही नाव चर्चेत येत होतं. म्हणून वाल्मीक कराड हेच आता या हत्येचे खरे माइंड मास्टर असल्याचं संपूर्ण बीड परिसर असो किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून बोललं जात असतानाच वाल्मीक कराड यांना अटक करण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न देखील केले, परंतु वाल्मीक कराड हे गेल्या काही दिवसांपासून फरार होते. ज्यावेळेस त्यांच्यावरती आरोप लागला होता तो खंडणीचा आणि तेव्हापासून ते फरार होते. तर त्यांचं शेवटचं लोकेशन येत होतं उज्जैनमधून आणि त्यानंतर त्यांचं उज्जैनमधून लोकेशन आलं आणि 13 डिसेंबरनंतर त्यांचं लोकेशनच मोबाईलचं गायब झालं.
त्यानंतर संपूर्ण CBI चौकशी करत असताना त्यांची कसून देखील घरांची चौकशी वगैरे सगळं केलं पोलिसांनी, तरी वाल्मीक कराड यांचा कुठेही धागेदोरे शोधल्या सापडत नव्हते. परंतु झालं काय, वाल्मीक कराड हे अनेक दिवसांपासून फरार तर होतेच, पण हे सर्व होत असतानाच वाल्मीक कराड यांचे संपूर्ण बँक खाते, प्रॉपर्टी जप्त करण्याचे आदेश गृहमंत्र्यांनी दिल्यानंतर संपूर्ण ॲक्शन मोडवरती गृहमंत्री आले आणि त्यांनी ते आदेश दिले. एवढेच नाही तर वाल्मीक कराड यांचे बँक खाते देखील गोठवण्याचे आदेश दिल्यानंतर वाल्मीक कराड यांचे बँकेचे खाते गोठवण्यात आले आणि त्यानंतर वाल्मीक कराड यांचा पैसा देखील आवक जावक थांबले, पैशाची आयात निर्यात थांबली आणि त्यामुळे वाल्मीक कराड यांना आता पूर्णपणे <coughs> या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात आत्मसमर्पित करावं लागलं, कारण त्यांच्या आता बाहेर विदेशात जाण्यासाठी पैसा वगैरे सगळं थांबल्यामुळे वाल्मीक कराड यांना या ठिकाणी आता आत्मसमर्पित करावं लागलं. आपण बघत होतो खरं तर पाहता वाल्मीक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात होते आणि वाल्मीक कराड निकटवर्तीय धनंजय मुंडे यांचे असतानाच वाल्मीक कराड यांची बीडमध्ये मोठी दहशत असल्याचं सांगितलं जात होतं. सुरेश धस जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी हा मुद्दा मोठा उचलून धरला होता. त्यानंतर जितेंद्र आव्हाड शरदचंद्र पवार गटाचे आमदार त्यांनी हा मुद्दा मोठा उचलून धरला आणि त्यानंतरच हा मुद्दा उचलून धरल्यानंतर संपूर्ण राजकारणात याचे प्रसाद उमटायला लागले आणि त्यानंतर वाल्मीक कराड यांना आता मोठा या ठिकाणी गंभीररित्या त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप होऊ लागले आणि त्यामुळेच वाल्मीक कराड यांना आता या ठिकाणी पोलिसांना ताब्यात द्यावं लागलं. तर वाल्मीक कराड यांना आत्ताच पोलिसांनी या ठिकाणी ताब्यात घेतल्यानंतर वाल्मीक कराडांबद्दल अतिशय महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर येत आहे. वाल्मीक कराड हे गेल्या अनेक दिवसांपासून फरार आरोपी म्हणून संबोधले जात होते, परंतु आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार वाल्मीक कराड हे पोलिसांच्या ताब्यात अडकल्याची माहिती आपल्याला सूत्रांनी दिली आहे. तर वाल्मीक कराड हे गेल्या अनेक दिवसांपासून फरार होते, तर त्यांचा आजचा सकाळपासून आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत होतो. अनेक न्यूज चॅनलनी देखील दाखवलं की वाल्मीक कराड यांचं एक शेवटचं लोकेशन हे पुण्यामधून सापडलं. एका रुग्णालयात ते हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये दाखल असताना ते उपचार घेत असताना त्यांचं एक तिथलं लोकेशन सापडलं होतं आणि त्यानंतर तिथली पूर्ण चौकशी सुरू झाली. त्यांनी नेमका उपचार कोणाच्या नावाने घेतले किंवा तिथं एवढं बातम्या चालू असताना त्या ज्या हॉस्पिटलमध्ये ते तिथं विश्रांती घेत होते किंवा तिथे त्यांचे जे उपचार चालू होते ते तिथे त्यांनी नाव नोंदणी वगैरे केलं आहे की नाही, त्या संपूर्ण रिपोर्ट वगैरे त्या हॉस्पिटलचे सर्व रिपोर्टर वगैरे घेत असतानाच वाल्मीक कराड यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच लक्ष लागलं होतं. परंतु वाल्मीक कराड हे कोणालाही आजपर्यंत हाती लागले नव्हते, परंतु CBI देखील आपल्या अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत असतानाच संपूर्ण गोष्टी सगळ्या सुरळीत होत असतानाच वाल्मीक कराड यांनी सकाळपासूनच संपूर्ण मीडिया सामने मीडिया वगैरे सर्व एकच नजरेत राहिले होते, म्हणजेच वाल्मीक कराड यांचं पुण्यातील लोकेशन आणि त्यानंतर पुण्यातील लोकेशन असतानाच वाल्मीक कराड हे स्वतःच्या गाडीतून उतरून पोलिसांच्या ताब्यात दिले. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच वाल्मीक कराडांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजेच मला जामीनपूर्व अटक म्हणजे अटकपूर्व जामीन घेण्याचा मला अधिकार आहे, तरी मी पोलिसांच्या ताब्यात जात आहे, स्वतः पोलिसांच्या ताब्यात जात आहे. आणि हा अतिशय महत्त्वाचं त्यांचं वाक्य आहे, कारण वाल्मीक कराड यांनी सांगितलं की मला जामीनपूर्व म्हणजेच अटकपूर्व जामीन घेण्याचा अधिकार असतानाच मी पोलिसांच्या ताब्यात जातोय, म्हणजेच मला अधिकार असताना मी पोलिसांच्या ताब्यात जातोय म्हणजे मी गुन्हेगार नाही, असं वाल्मिक कराडांनी त्यांच्या बोलण्यातून कळत आहे. तर वाल्मिक कराडांनी यांच्या बोलण्यातून सांगितलं की मी गुन्हेगार नाही आहे, परंतु मला पूर्ण अधिकार आहे तो म्हणजेच अटकपूर्व जामीन घेऊन मी पुन्हा मोकळा राहू शकतो, परंतु मी स्वतः पोलिसांच्या ताब्यात जात आहे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट वाल्मीक कराड यांनी दिलेली ती अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मीक कराड हे पुन्हा पोलिसांच्या ताब्यात अडकलेले आहे आणि वाल्मीक कराड यांना पकडण्यात पोलिसांना यश आल्याची माहिती आपल्याला सूत्रांनी दिली आहे. तर अधिक माहिती आपण बघणार आहोत, परंतु वाल्मीक कराड यांना आताच मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी अटक देखील केलेलं आहे. तर पोलिसांना आणि सीबीआयला पूर्णपणे यश मिळाल्याची माहिती देखील कळत आहे. अधिक माहिती आपण बघणार. मी किशोर, तुम्ही बघत आहात KR group.